नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आलात?
अ, चंचळी साबळेवाडी.
याचं नाव काय?
अ, बादल.
बादल. आज कोणाबरोबर असणार आहे नियोजन?
बादल अ, आम अ, सातारा आंबदर यांचा थैमान.
त्यांच्याबरोबर नियोजन केलं आज.
हा हा बैल विजय ड्रायव्हर सातारा रोड, अजय कदम चंचळी, तात्या भोजे साबळेवाडी आणि हे काय रे?
हा. हा.
संदीप मदने चंचळी, त्या चौघांचा बैल आहे.
हम्म. याचं स्पीड कसं आहे आणि हा सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला एकदम शहाणा बैल आहे.
आज अ, कोणत्या खांदी पडणार आहे?
हा डावीचा फिट आहे.
डावीचा फीट आहे.
पब्लिकचा कुठनं बी लागू द्या गाडी, काय विषय नाही.
हम्म. ड्रायव्हर कोण असणार आहे?
आपलं सूरज ड्रायव्हर मोळ, विजय ड्रायव्हर सातारा रोड,
तो असणार आहे. आणि सुट्टी सुट्टी कोण करणार आहे?
अं, संदीप मदने.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. याच्यावर तो पण तुमचाच आहे का? त्याच्याबद्दल
दर.
तर याच्याबद्दल काय सांगाल या?
शिव होलीवाडीकरांचा तुफान आहे, होलीवाडीकरांचा.
हा, आज कसं नियोजन असणार आहे याचं?
नियोजन तर ड्रायव्हरने केले.
आज याच्यावर पसरणीचा लकी आहे.
हे आता.
हा.
आज याच्यावर पसरणीचा लकी आहे.
हा.
हा, घरची गाडी आपली एका पायऱ्यात पळणारी बैल आहे ती.
घरची गाडी तयार करण्यामागचं कारण असं?
घरची गाडी पायऱ्याला अडचण येते, बाकी नाही काय.
पहिल्यांदाच पळवता घरची गाडी?
नाही, आता मोर्चा मैदानात हाणायचं आहे. आता यांना एवढं शेवटचं मैदान ब- गाडी फुलून आहे.
पुढ- हा.
परत मा- मोर्चा मैदानाला घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी, कारण की वायदीमुळे घरचीच गाडी आत- हम्म.
हा, वायदीमुळे अडचण होती, त्यामुळे प्रॉब्लेम होते.
कोणत्या खांदीत बेस्ट आहे?
शेव उजवीन तो डावी घरची गाडी चांगली पळती, फेरा बिरा आहेत त्यांचं. हा, आता एक मैदाना गाडी गा- मैदानात आणायची.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
हा,
याचं अं, खासियत काय?
खासियत अं, शहाणा बैल चारी बाजून उभं राहा सुटीला, उजवीन एखादी ठाम पळतो.
हा. हा. मागचं मैदान कुठलं गेलेलं?
मागचं भुईंचं गेलं तिथं राहिला क्वार्टर फायनलला.
हा.
हा,
मग आज गुलाल?
आज अं, नशिबावर खेळ आहे.
हं, चालेल चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
याचं नाव काय म्हटलं?
सुंदर नाव आहे.
आज अं, कसं नियोजन असणार आहे?
नियोजन अं, बाराच्या नंतर आता ती चालू करणार आहे, त्यावेळेस अं, आल्यानंतर फाटीमध्ये चालणार.
चालणार आहे. कोणत्या खांदी चांगला आहे?
हो हो, डावीकडं.
खासियत काय आहे त्याची?
खासियत म्हणजे पहिल्यांदाच आणला या, कारण की याच्या आधी आणला नव्हता, घरीच होता.
हा. हम्म हम्म हम्म. ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर याच्या अंगावरला गणेश पानू कनसे.
हम्म. आणि सुट्टी कोण करणार आहे?
सुट्टी अं, तीच करणार.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.